तर बोलतोय नाही तर मग म्हणतोय बोलू नको मला
हा बोला. येते का दिसते इकडे तोंड फिरू थोडस.
असा वाघ आहे की हुशार माझा वाघ हं?
मी बाबाच आहे हं.
आ त्या कडीवर जात जाऊ नको हा कडीवर जात जाऊ नको कडीवर चाललास तू
आम्हाला लटली थाली जायचंय थाली जायचंय बाबाच्या
मगाच अर्धेले होते तुला हं? हं नको माय तिकडे जात जाऊ नको
आणि बाबाच्या पाणी दिला बाबाच्या झाडाला पाणी दिला जायचंय हम्म आणि मी चालला
हा हा
तुझ्या मला पाहिलं होतं ना
हो
पोत घालून फायतून आलं
होय ग माय
मग मन बाबा तुला लाजवले आणि मग चांगले मारलं
हा हा
जिथून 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 जेवण झालं का
हं. ते वाघ हुशार आहे की बोलाय हं? मला असंच येऊन बोल जा हं? हा. यायचं बोलायचं हं. वाघ माझा बोलतोय म्हणजे मग बरं वाटतंय हं? आणि त्या कडीवर जात जाऊ नको तिकडे इथं बस इकडे जात जा इथं खेळ जा पटांगण हाय त्या कडीवर जात जाऊ नको तू असा वाकू वाकू बघतोस खाली हं.
ना
खोल हाय खाली
आकाला जेवाय दिलं नाही का अधिराज?
हं.
खोल हाय हं.
आकाला जेवाय नाही दिलं? विचार ना आकाला जेवलात का म्हणून.
जेवला आता जेवला
मग हा
बिस्किट आणि.
बीट बीट बीट
मी चहा दिलता ना अधिराज आकाला. चहा दिलता की मी दुधाचा.
डी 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 नाही तुम्हाला इथं ठेवून जाणार आहेत
काय?
हा
मी आम्ही पुण्यात जाणार आहेत पुण्याला वंदना तू दिली.
हा खा खा आधी. खा.